नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललोय बघा बाहेर, ऑटोमध्ये बसलोय आणि आमच्या सोबत आहे माऊ. चिऊ आहे घरात बसले, उद्या पेपर आहे ना, मग तिची तयारी चालली आणि माऊ, मी आणि हे चाललोय बघा. माऊ, कुठे चाललोय आपण? आठवते आठवते कुठे बघा, विचार करते कुठे चालले, सांगायचं नाही तिला.
कुठे?
सांग ना कुठे चाललोय आपण?
मी आता नाही दाखवणार.
मग कधी थोड्या वेळाने कुठे चाललोय तर दाखवणार आहेस?
हा. हा.
अच्छा अच्छा, तर काहीतरी सिक्रेट आहे माऊचं, खास आहे ना. तिचे पप्पा बोलले आपण जाऊ, घरी दाखवणार.
मी घरी दाखवणार काय काय.
घरी नको, आपण जेव्हा जाऊ ना त्या ठिकाणी तेव्हा दाखवायचं. घरी दाखवलं तर घरी जाऊन खूप वेळ होईल दाखवायला, म्हणून आपण आताच दाखवूया.
अगं त्यांना कळणारच आहे, आपण याच्यामध्ये टाकणार ना, लिहिणार.
हा, ते घरी जायला काय टाइम आहे, पण पहिलं ह्यांना दाखवायचंय. बघ हसते कशी, बघा हसते कशी, हसू बघा, हसू आवरत नाही ना इथं.
खुश झाले खुश.
खुश खुश. बघ बघ इथं बघ.
काय प्रॉब्लेम नाही. आणि वेअर is my train आहे ना, त्याच्यावरती बघ. मी चालू का?
माऊची बसायची स्टाईल काय भारी आहे रिक्षामध्ये, पण एकदम भारी बसले, सुंदर परीराणीसारखी.
हा, दीदी दीदी नाही म्हणून तशी बसली.
हो ना माऊ? रिक्षातून आता आम्ही उतरलो आणि माऊचं इथं चाललंय खेळायचं. का पण ह्यांना बघा मध्ये सुचले तर सोपा बघायचं.
सिंगल आहे का डबल आहे? सिंगल आहे जरा केवढा इथं पाच फीट वर.
काढलाय फोटो. इथे बघा आम्ही माऊला सायकल घ्यायला आलोय.
वहां से लेके आ.
पकडा जरा
नाही पकडायची गरज नाही.
मार पुढे मार, मार पुढे, पूर्ण मार. ये बरोबर होता है. ये सीट ऊपर होता है,
सीट मोठी आहे ना, याच्यापेक्षा थोडीशी मोठी दाखव ना मला. हा, थोडासा मोठा दाखव.
माऊ, इथं बघ, इथं बघ.
वाढणार ना परत, और वजन भी ज्यादा होता है ना, ऐसा संभाल पाहिजे. ठीक आहे, थांब बघूया.
मी दुसरी सायकल
बघायला काय होतं आपल्याला. पुढे मार, पुढे मार, पुढे जाऊ. पहिली बार.
मोठी वाटते हो.
वो सही है. अभी यहाँ क्या है, स्लोरिंग में चला लेगी अच्छी है.
बघा किती सायकल आहे तिथे, भरपूर व्हरायटी आहे तिथे सायकलच्या. सायकलच सायकल. ही छोट्या बेबींसाठी.
हे रुपा कलर बघ, तरी वो सीट का बॅग ये सही है ना, कम्फर्टेबल तुला?
आता ही तिसरी सायकल बघते मग. हम्म चलो. अरे बापले,
त्याच्याबरोबर काय काय येणार?
बस बस बस. अरे अरे अरे, ऍक्सिडेंट केला, ऍक्सिडेंट केला. मग कशी आहे ही?
हा
आवडली?
नाही नाही लॉक वगैरे ना काय
हम्म म्हणजे सीट पण वर होते आणि हँडल पण वर होतो.
तो दो हजार बोलने वाला था इसका. अरे दादा दोन हजार वाला दे.
खूप छान आहे सायकल, माऊला आवडली.
इसका लेंथ कितना है क्या उसको?
माऊ आवडली का तुला?
चौदह का साइज है. चौदह का साइज, चौदह बोलेगा तो चौदह व्हील.
तुला आवडली का? कुठली आवडली? हीच? ते पेमेंट पण करतायत. आलो पटकन आणि घेतली पण. आणि माऊ इथं उड्या मारते. भरपूर व्हरायटी आहेत सायकलच्या. ही बघा इथं सायकलचं, ही बघा ही घंटी लावतायत. माऊ काय लावतायत? हा काय लावतायत गाडीला तुझ्या सायकलला?
वो काला चाबी ले जाओ.
ट्रिंग ट्रिंग. हा माऊ, हे माऊ याला लिप्स पण आहे.
घंटी लिया ना.
ते बघ ट्रिंग ट्रिंग आता वाजवायचे.
गार्डन मध्येच उतरू आपण, गार्डन मध्ये चालू पाऊस.
<laughs> मग गार्डन मध्ये घेऊन जायची सायकल पहिली लगेच, घरी नाही न्यायची.
काय?
लय खुश आहे, लय खुश आहे. तिथे आता बेल लावायचं काम चाललंय. माऊला असं झालंय कधी घेते सायकल आणि कधी जाते. बघ इथं बॉटल ठेवायला पण बनवलंय माऊ तुला. आता पाणी पण घेऊन जायचं ह्याच्यात बघ.
सगळे नटबोल्ट टाईट करायचं चाललंय काम.
वर्षभरात मस्तपैकी चालवेल ना, ते होईल ना पाईप टाकला तर. चालेल चालेल,
अच्छा, सीट मोठी किती झाली ते बघतात. हम्म हम्म
लावा लावा लावा. हा खाली करा, खाली करा, करा खाली.
माऊचं वाकून वाकून बघायचं चाललंय. चांगलीच मोठी होती, आपण टाकलं तर होऊन जाईल. नारंगी सायकल स्टोर, इथून आम्ही बघा सायकल घेतले आणि छान किमतीत भेटले आम्हाला. आता सायकलमध्ये फायनली बसवायचं काम चाललंय. थांब तिकडे.
नको तिथे बसू, आता चालवायची भेट आहे <laughs> सायकल चालवायला.
फायनली घेतली सायकल माऊला. माऊ आता कुठं घरी जायचं का गार्डनला जायचं?
गार्डनला.
गार्डनला जायचं बघा आता.
गार्डनला जायचं. हा तेच आहे, पूजा करूया नंतर घेऊया.
<laughs> पहिली पूजा करायची ना बाळ सायकलची.
हा बाळा.
हम्म
पप्पा, आपण गार्डनला जाऊया. जाऊया.
माऊ आली घेऊन. चिऊ
मी बघितलं तुम्हाला.
चिऊ माझी घरात होती. उघड दरवाजा.
मला माझ्या माझ्या सायकलचं ओरिओ ठेवायचं नाव. ओरिओ
ओरिओ ही पण काय ओरिओ
चिऊ माऊ
सायकल.
सायकल ही बघा पिंक कलरची माऊला पिंक आणि पर्पल कलरची सायकल घेतली. हा सांग,
हे बघा, हे ना बॉटल पण आहे. आता खोलायचं, आता बंद करायचं, आता उघडायचं.
इथं इथं तू काय काय ठेवणार ह्या बास्केटमध्ये?
बॉल, बॅडमिंटन,
हा हा
पर्स.
पर्स पण ठेवणार. बस बस एवढंच बस झालं. आणि तुझ्या सायकलला लिप्स पण आहे ना?
हे बघा, आई पण हे नाकूट आहे.
आईज पण आहे. लिप्स नाक नाहीये, लिप्सच मोठा दिलाय ना बघ म्हणून. बघा किती छान आहे, माऊला पण आवडले. अरे ही माऊ आली पळत पळत. माऊ बघा किती खुश झाले, स्वतःच्या सायकल भोवती राऊंड मारायला चालले. किती राऊंड मारते बघा, किती खुश आहे माऊ.
अगं माऊ सायकलवर बसून राऊंड मारत असतो.
खुश आहेस तू?
सायकल कशाला घेतली
<laughs> ती सायकलच्या भोवतीने राऊंड मारते पहिली.
हे मी माझ्या सायकलचा ओरिओ नाव ठेवलं.
काय नाव ठेवणार आहे का?
ओरिओ.
ओरिओ. अरे याचं बिस्किटचं नाव असतं.
म्हणून ठेवतो.
मस्त नाव.
मस्त नाव आहे.
हा.
चिऊ, तुला माहिती होतं ही सायकलचं नाव काय ठेवणार आहे ते? अच्छा, बहिणीला सांगितलं होतं. अगं माऊ, पप्पा काय बोलले, सायकलवर बसून राऊंड मारायचा. तर बघा सायकल खूप छान आहे बघा.
माझा हे बघा, मी परत चालवायला पण आहे.
आणि हिला चालवायला पण येते, हाईटनुसार घेतले. आणि याची हाईट म्हणजे सीटची हाईट वाढू पण शकते आणि इथून हँडल पण.
प्राईस सांगितलं रुपा?
प्राईस नाही सांगितली याची अजून.
प्राईस सांग.
तर आता याची प्राईस तुम्ही विचार करू शकता किती असेल, पण आता तुम्हीच सांगा ह्याची प्राईस काय आहे ती.
त्याने अठ्ठावीसशे सांगितलेलं आहे, मग मी दोन हजार सांगितले.
हां,
मग शेवटी एकवीसशे रुपयामध्ये सायकल.
आम्हाला एकवीसशे रुपयामध्ये भेटले सायकल. अठ्ठावीसशे सांगितलं ते जास्त महागच वाटली ही. एवढीशी सायकल अठ्ठावीसशेला म्हटल्यावरती, पण छान प्राईजमध्ये भेटले.
हे बघा, मी पट्टू पण करते. हे बघा,
आणि माऊला मेन म्हणजे तिच्या आवडीचा कलर भेटला ना, म्हणून आम्ही हॅप्पी आहे, आणि ती पण. तर माऊ आता काय करायचंय?
पूजा करायची आहे.
पूजा करायची?
चल
बाथरूम यायचे राहिले.
चिऊ चल आता पूजेची तयारी करूया सायकलची.
जा जा जा, फक्त तू हे कर.
नको नको तिला करू दे पूजा. चिऊ आणि तू पण कर. हळू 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 दिवा हे करेल.
वा, माऊची सायकल म्हणून माऊ सायकल.
माऊस पूजा करते.
आणि हे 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 टाकले कुठे?
हळदी कुंकू लावलास?
हा, हे बघ.
हा चल आवरा.
काय ह्याच्यात टाकू?
हं, असं असं करा. चिऊ अशी उभी राहा बाळा, सायकल दिसत नाही. हम्म.
साखर टाक.
ए साखर नको, थोडीशी साखर ठेव. राईट हँड, राईट हँड, हळू हळू हळू. थांब ती त्याला हे करते. हळू हा माऊ, हळू हळू. अवघड बसायचं.
टाकायचं नसतं.
काय करते?
नीट नीट राहायचं. माझ्या पोरीला जर पाडला ना, एक कानाखाली देणार फटका. एकदम पाठवणार मला. तू सांभाळ व्यवस्थित, सायकलीला पण जप.
मला तिथं तरी कोण लावणार?
अगो बाई, हिला टीका लावायचंय ना बाबा.
चल चला आता सायकल बाजूला.
गार्डनला
आता कुठं जाणार आहे माऊ?
गार्डनला
गार्डनला चालली सायकल घेऊन. तर आता ही चालली गार्डनला,
नाही चालवलं.
तिच्या मित्रांना बसवायचं.
मित्रांना पण बसवायचं तिला सायकल होती आणि ती तिला बाहेर जायचं आता मित्रांबरोबर खेळायला.
हा, सायकल घे.
अरे सॉरी दीदी,
तर ती चालली बघा, घाई चालली तिची. तर सायकल घेऊन
अरे माझी सायकल.
पहिल्यांदा घेतली आणि घेतले घेतले चाललेत. आता बघूया माऊला चालवताना. माऊनी पप्पाला पळवायची सुरुवात पण केली. बाय माऊ.
बाय. पप्पा
<laughs>
पप्पा सोडा ना तिला.
नकोस, स्लोप आहे ना.
हम्म. अय्या.
माऊ आले घरी, सायकल चालवून आले, दुकानात जाऊन आले. माऊ तुला आवडलं सायकल चालवलेलं?
कुठले सांगू पिंक इकडे या.
पिंक नाही नाही आता नको, आता बघितले त्यांनी, तू सांग त्यांना. तुझ्या सायकलचं नाव काय ठेवलंयस तू ते सांग.
ओरिओ.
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 ते बिस्किटचं नाव आहे.
मला
नका बोलू.
ओरिओ नाव ऐकूनच मला हसायला येतंय, पण ठीक आहे, छान आहे.
ओरिओ.
तिला आवडलंय म्हणून तिने ते नाव ठेवलेलं आहे ओरिओ.
बिस्किटचं नाव आहे ना वरून.
हम्म, पण जाऊ दे, तिची इच्छा आहे ना म्हणून तिने ठेवलं. तर चला मग आता आज तर म्हणजे सायकल घेतली तर खूप छान वाटलं. तिने माऊ बोलले आणि आम्ही लगेच निघालो. खूप दिवस झाले होते सायकल घ्यायचे घ्यायचे चाललं होतं.
महिने झाले खरं तर.
पावसामुळे आम्ही नाही घेतली, म्हटलं जाऊ दे नंतर घेऊ आपण परत. पण आता जाऊ दे, ही बोली चला घेऊया तर घेऊनच टाकले. आता टेन्शन नाही, आता चालवेल ती सायकल रोजच.
मी आणि
आता चिऊला सोडवायला पण ती रोज सायकलनीच जाणार आहे, हो ना माऊ?
हा, पाय नको दुखायला.
पाय नको दुखायला चालत म्हणून ती आता सायकल. आता काय बोलली तिला आम्ही म्हटलं चल दुकानात जाऊया म्हणून, तर ती बोलली की नको पाय नको दुखायला, चल आता सायकल घेऊन जाऊया मम्मा. मीच तिला बोलली साय सारखं सारखं सायकल नको चालवायला, नंतर पाय दुखतील ना माझ्या माऊचे, म्हणून तिला बोलली सारखं सारखं नको चालवायला सायकल, हो की नाही मग. तर मग चला हे खावा, हे चांगलं सांगते, हेल्दी फूड सांगते काय.
हे खावा.
अरे हो.
वाटला.
तर चला मग आता आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय.
चला बाय.